काय सांगाल, आज डॉक्टर बाबासाहेब Ambedkar यांची जयंती आहे, काय सांगाल, काय प्रतिक्रिया आपली?
Dr Babasaheb आंबेडकरांचा जो जयंती महोत्सव आहे तो जोगेश्वरीतच नव्हे, महाराष्ट्रातच नव्हे, तर सबंध देशांमध्ये 152 देशांमध्ये हा भीम जन्मोत्सव साजरा केला जातो आणि मोठ्या उत्साहामध्ये जोगेश्वरीमध्येही जवळजवळ 30 ते 40 ठिकाणी हा भीम जयंती महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो आणि मोठमोठ्या मिरवणुका काढल्या जातात. आजपर्यंत जो समाज गाव कुसाबाहेर राहिला, आजपर्यंत जो समाज सर्व घटकांपासून, सर्व मूलभूत सुविधांपासून वंचित राहिला, त्या समाजाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एका मुख्य प्रवाहात आणलं आणि त्यांना प्रमुख म्हणजे माणूस म्हणून जगण्याचा अधिकार दिला. त्या महामानवाचे आम्ही किती उपकार फेडण्याचा प्रयत्न केला तरी ते कमीच आहे. आणि आज आम्ही या जयंतीनी असा संकल्प करतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे लोकशाही वाचवण्यासाठी जी मूल्य होती आणि जी तत्व होती ती सबंध भारतवासियांपर्यंत नेण्याचा आणि डॉक्टर बाबासाहेब Ambedkar हे एका जातीपुरते मर्यादित न ठेवता ते सबंध देशाचे होते हे समजावण्याकरता एक नवीन संकल्प आम्ही सुरुवात करणार आहोत. तसंच या जयंतीच्या माध्यमातून आम्ही पूर्ण जोगेश्वरीमध्ये संविधान जागृती, संविधानाची जी जागृती आहे, संविधानाची जी तोडफोड केली जाते, संविधानाच्या ज्या लोकशाही मूल्यांचं उल्लंघन केलं जातं, ती संविधानाची मूल्य परत लोकांमध्ये रुजवण्याचा आणि संविधान वाचवण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत.
काय सांगाल, सध्याची राजकीय परिस्थिती पाहता जे लोकांमध्ये किंवा राजकारण लोकांमध्ये संविधान विसरण्याचा प्रयत्न केला जातोय का, काय सांगाल?
आजपर्यंत तुम्ही महाराष्ट्रातच नव्हे देशामध्ये परिस्थिती बघत असाल की लोकशाही वाचवण्यासाठी बाबासाहेब म्हटलेले की लोकशाही वाचवायची असेल, लोकशाही वाचवण्यासाठी सर्वप्रथम विरोधी पक्ष पाहिजे. विरोधी पक्ष असेल तर ही लोकशाही टिकेल आणि देश हा मूलभूत तत्वांवर चालेल. पण सध्याच्या परिस्थितीला केंद्रात जे शासन आहे आणि हे जे सरकार आहे यांनी राज्यांमधले छोटे छोटे पक्ष आहेत ते संपवण्याचा डाव रचलाय. तुम्ही महाराष्ट्रातच नव्हे देशांमध्ये अनेक राज्यांमध्ये तुम्ही बघितलं असाल की जेवढे छोटी छोटी जे डिस्ट्रिक्ट लेवलचे जे पक्ष होते ते एकंदरीत संपवण्याचा प्रयत्न केला जातो आणि हे आपल्या लोकशाहीसाठी पूर्णपणे मारक आहे.
यापुढे लोकशाहीला धोका निर्माण झाला. उद्या हे सरकार देशामध्ये हुकुमशाही निर्माण करण्याचा प्रयत्न करेल. जर या देशामध्ये संविधान टिकवायचं असेल, देशामध्ये लोकशाही टिकवायचं असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या तत्वांनुसार चालावं लागणार. त्याची जी पायमल्ली चालली आहे या जनतेला रस्त्यावर उतरून म्हणा किंवा अन्य संविधानाच्या मार्गाने हे दाखवावं लागेल की आपल्यामध्ये संविधान किती महत्वाचं आहे आणि लोकशाहीची पायमल्ली आपल्याला थांबवावी लागणार आहे. आणि सर्वप्रथम मी डॉक्टर बाबासाहेब Ambedkar म्हटलेले, मी हे देशाला संविधान देतोय, हे जे काही तुम्हाला मी एक देशाला घटना देतोय ती किती चांगली असली तरी ते चालवणारे जर चुकीचे असले तर ती घटना चुकीची ठरेल. पण आजची परिस्थिती पाहता ही संविधान हे खूप चांगलं आहे, संविधानाची मूल्य खूप चांगले आहेत. देशामध्ये सर्व जगामध्ये आपल्या संविधान लिखित स्वरूपात आहे. काही देशांनी आपल्या संविधानातले काही कलमाची कॉपी केलेली आहे. या संविधानाचा जर वाचवायचं असेल तर आपल्याला बाबासाहेबांच्या तत्वावर चालावं लागेल आणि बाबासाहेब म्हटल्याप्रमाणे चांगल्या लोकांच्या हातात हे भारतीय संविधान देण्याची आपल्याला गरज आहे.